बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
कृषी दुकानदारांकडून शेतकऱ्यांची राजरोसपणे लूट, शेतकऱ्यांना खते देण्यासही नकार. कृषी विभागाला व कृषी अधिकाऱ्यांना कृषी दुकानदारांकडून पॅकेज मिळाल्याचा शेतकऱ्यांचा संशय. पालघर जिल्ह्यात मान्सूनच्या दमदार आगमनामुळे खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे. मात्र या खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांना आर्थिक आणि मानसिक झटका बसत आहे. कासा आणि चारोटी परिसरातील कृषी दुकानदारांकडून शेतकऱ्यांची उघडपणे लूट होत असल्याचे समोर आले आहे. कासा येथील भरत कृषी सेवा केंद्र या दुकानात धानिवरी येथील एका शेतकऱ्याला युरिया खत देण्यास नकार देण्यात आला.
अ, मी शैलेश तांबडा, अ, धानोरीचा शेतकरी म्हणून आहे. अ, मी आपल्या काशाला एका दुकानात आलो आहे. अ, भरत कृषी सेवा केंद्र या ठिकाणी आलो. अ, अ, दुकानदाराला विचारणा केली की मला अ, खत हवं आहे. तो बोलला की जो भात घेईल त्यालाच खत आहे. सर, कृषी अधिकाऱ्यांना अ, मी फोन केला, कृषी अधिकाऱ्याचा फोन लागत नाही. अ, पण ह्या लोकांनी असं हे केलं की ज्या आदिवासी गोरगरिबांकडे जर जुनं भात असेल, जुनं भात बियाणे असेल आणि त्यांना खत पाहिजे असेल तर ही लोकं देत नाही. कारण हे लोक सरळ सांगतात की जर तुम्हाला भात घेत असेल तर खत भेटणार नाही, तर खत भेटणार नाही. ह्या लोकांनी कोणता रूल लावला हे शासनाने ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. ह्या लोकांनी अ, सरस लोकांची एक गोरगरिबांची लूट अ, लुटीसाठी हा धंदा चालू केला आहे. ह्याबद्दल मी शासनाला विनंती करतो, ह्यांचं अ, जे लायसन आहे हे कॅन्सल करावं आणि जर केलं नाही तक्रारी अर्ज देणार आहे आणि ह्या विषयावर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन ह्या लोकांवर कारवाई करावी.
कृषी दुकानदाराला कारण विचारले असता त्याने स्पष्ट सांगितले की जो शेतकरी भात बियाणे आमच्याकडून घेईल त्यालाच खत मिळेल. शेतकऱ्याच्या विनवणीनंतरही दुकानदाराने अरेरावीची भूमिका घेतली आणि खते देण्यास स्पष्ट नकार दिला. शासनाने निश्चित केलेल्या दरापेक्षा जास्त किमतीत युरिया खत विक्री केल्याचा प्रकार देखील उघड झाला आहे. यामुळे पारंपरिक बियाणे वापरणाऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या प्रकारची तक्रार शेतकऱ्यांनी संबंधित कृषी अधिकाऱ्याकडे केली असता अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ होत असल्याचे आरोप होत आहेत. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला असून काहींनी तर थेट आरोप केला आहे की या लुटीमध्ये कृषी अधिकारीही सामील आहेत. शासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, खत वितरण प्रक्रियेवर कठोर नियंत्रण ठेवावे, पारंपरिक बियाणे वापरणाऱ्या शेतकऱ्यांनाही योग्य दरात खते उपलब्ध करून द्यावीत अशा मागण्या शेतकऱ्यांनी केल्या आहेत. आता या प्रकरणी कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Tej Maharashtra News साठी अशरफ खान, पालघर.
का दुकानामध्ये जे काही खत किंवा बियाणे विक्री आहे, हं, याच्यामध्ये आमचे अ, एक कर्मचारीची आपण नियुक्ती करत आहोत आणि त्यांच्या देखरेखीखाली खत आणि बियाणे विक्री होईल, जेणेकरून कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची अ, जी काही आर्थिक पिळवणूक आहे ती होणार नाही.
पण आतापर्यंत जी काही झालेली आहे.
कसं आहे की अ, कुठल्याही अशा प्रकारचे आता मी रेकॉर्ड जेव्हा तपासला खतांचा, त्याच्यामध्ये दोनशे सहासष्ट रुपयांनी अ, दिल्याचे खत आढळून आढळून आलेलं आहे. हं? ह्याच्यामुळे कायदेशीर कारवाई करण्यात काही पुरावाची फार गरज असते आणि हे दोनशे सहासष्ट रुपये याप्रमाणे पावती दिलेली आहे. तर काही शेतकऱ्यांनी विचारला तर आम्हाला दोनशे सहासष्ट प्रमाणे खत मिळते असं प्रतिक्रिया आली आहे. त्यामुळे आपल्याला त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी अडचणी येते. मात्र जो काही खत साठा आहे तो आपल्या कृषी कर्मचाऱ्याच्या देखरेखीखाली आपण वाटप करत आहोत.
साहेब, पुरावा जर आम्ही सादर केला तर तो
पुरावे जर दिले तर आपण कायदेशीर त्याच्यावरती कारवाई करू शकतो.
कोणती कारवाई असेल, कोणत्या संदर्भात?
कारवाई आहे की एक तर आपण दुकानच्या लाय जे लायसन आहे ते सस्पेंड करू शकतो, त्याच्यावरती एफ आय आर दाखल करू शकतो आणि जे काही कायद्याने ठरवून दिलेलं आहे बाबी त्याप्रमाणे त्याला शिक्षा करू शकतो.
ओके.